मित्रांनो, जनता एक्सप्रेस मराठी न्यूजमध्ये मी श्रीयश नलवडे आपले स्वागत करतो. लोकांची छोटी मोठी कामं असतील ती कामं जनता दरबाराच्या माध्यमातून कशी सोडवली जातात ह्याचा एक अभ्यास करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एक छोटासा प्रयत्न. आता आता तुम्ही जी कामं सांगितलेली असतील, नवीन कामं किंवा काय, त्याला सिग्नल मिळाला का?
हां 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 मिळणार की, आम्हाला खात्री आहे त्याची. म्हणजे आम्ही पहिल्यापासून पद नसलं तर त्या गावाचा आमचा विकास त्यांनीच केला आणि आम्ही त्यांच्या मागं. काय काय होणार तर शंभर टक्के होत असतं.
काय होईल यावेळेस? ती कामं झालंय का?
मामदारगड झालं झालं होतंय, पूर्वीपासून होतंय, आता बी होतंय.
होते कामं होते ती,
काम पूर्ण भाव करते ते.
आता झाला फोन, ते भाऊंनी लगेच ते काम मार्गी लावलं ते दाव लगेच लगेच झालं.
पण आता तू हम्म झटपट काम होते म्हणे. आमदार नाही ती काय इतके वर्ष झालं, कशी काय काय हे शक्य कसं आहे?
आमदार पदात घराणेशाहीच आहे त्या पद्धतीचे, त्याच्यामुळे आमदार असावा असं काही नियमच नाही.
नियम नाही. मग ह्या वयात काय काम काढलं भाऊकड? काय
लय दिवस बघितलं नव्हतं भाऊंना मी भेटाय आलतो.
हम्म हम्म
ही सगळी छोटी छोटी गाव लेवलची प्रशासनामधली कामं आहेत. म्हणून प्रशासनामधून ज्या काही सामान्य माणसांची जी कामं व्हायला पाहिजेत ती दुर्दैवानं होत नाहीत. म्हणून ही सगळी गर्दी काही ठिकाणी योजना झाल्यात पण त्या चालत नाहीत. काही गाव खोट्या नाट्या केसेस दाखल केल्या जातात पोलीस स्टेशनमध्ये. आता काही महिला आल्या, अशा प्रकारच्या बऱ्याच केसेस घडत आहेत. आणि म्हणून इथं आल्यानंतर अगदी तलाट्याच्या लेवलचं जरी काम असलं की आज इथं कुठल्याही संविधान पदावरती गेले दहा वर्षे मी नाही आहे, परंतु किंवा कोणी आपलं काम केलंय का नाही केलं हा विचार आम्ही कधी करत नाही. आलेला बऱ्याचशा ग्रामीण रुग्णालयामध्ये, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ओपीडीच बंद आहेत. मग गरीब माणसाने जायचो कोणाकडं? आज तेवढं आम्ही एक ही गर्दी म्हणजे ही पब्लिक क्राय आहे. आमची कामं होत नाहीत, आम्हाला न्याय मिळत नाही. फोन लावतो आम्ही. आम्ही त्यांना सांगतो, अरे बाबा तुझी नेमणूक आहे ह्या कामासाठी, तुला सरकारने नेमलं ह्या कामासाठी, जे नियमाप्रमाणे ते तरी कर. झाल्यानंतर होतात कामं, नाही असं नाही. जर होत नसते कामं तर एवढी माणसं झाली नसती.
मित्रांनो, जनता एक्सप्रेस मराठी न्यूजमध्ये मी श्रीयश नलवडे आपले स्वागत करतो. एक वेगळा विषय घेऊन सध्या मी आलेलो आहे. मी सध्या उभा आहे ते महाराष्ट्राचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या मूळ गावी म्हणजे बावडा या गावी, आणि बावडा या गावातील हे त्यांचं घर आहे. येण्याचं कारण असं आहे की साधारण दहा वर्ष झाले कुठल्याही संविधानिक पदावर नसताना त्यांची जी कमांड आहे, सर्वसामान्य जो लोकांशी जोडलेली जी नाळ आहे ती नाळ आम्ही या दाखवण्या दा मा- माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. लोकांची छोटी मोठी कामं असतील ती कामं जनता दरबाराच्या माध्यमातून कशी सोडवली जातात ह्याचा एक अभ्यास करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. आपण पाहतोय अ, या ठिकाणी रत्नाई निवास जे आहे, रत्नाई निवास हे त्यांचं मूळ अ, घर आहे जे बावडा या ठिकाणी आहे आणि सध्या ते इंदापूरमध्ये राहतात. इंदापूरमध्ये सुद्धा जनता दरबार भरला जातो आणि बावड्यामध्ये सुद्धा भरला जातो. बावडा आणि इंदापूरचं अंतर साधारण वीस किलोमीटरच्या अंतरातलं आहे. ह्या भागातील लोकांना तिथं येऊन त्यांची कामं सोडवण्यापेक्षा त्या लोकांमध्ये येऊन कामं सोडवण्यामध्ये अ, हर्षवर्धन पाटील यांना समाधान वाटतं असं या ठिकाणी दिसतंय. आपण पाहतोय हे त्यांचं मूळ गाव घर आहे अ, आणि आतमध्ये त्यांचं ऑफिस आणि अ, जनता दरबार सध्या भरलेला आहे. कशा पद्धतीने जनता दरबार भ- भरला जातो हे खरं तर आपण आता पाहणार आहोत. चला, नक्की कशा पद्धतीने जनता दरबार भरला जातो आणि कशी लोक त्यांना भेटा भेटायला येतात किंवा त्यांचे प्रश्न कसे सोडले जातात यासाठी हे खरं तर पाहण्यासाठी आपण इथं आलेलो आहेत. आपण बघतोय ह्या बाजूला लोकांची गर्दी बघा, लोक आलेले आहेत. सर्वसामान्य लोकांची कामं खूप किरकोळ असतात, परंतु ती कामं फक्त हर्षवर्धन पाटलांकडूनच सुटली जातील अशी या अपेक्षेने ही लोकं आलेले आहेत. काही लोक आतमध्ये बसलेले आहेत. एक हॉल आहे, वेटिंगचा हॉल आहे. ते हॉल पण मी तुम्हाला दाखवण्याचा या, या ठिकाणी प्रयत्न करतो. हे बघा, इथं बैठक हॉल आहे. हे बैठक हॉल आहे आणि या बैठक हॉलच्या आतमध्ये अ, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांची केबिन आहे. आपण पाहतो इथं वेटिंगला काही शेतकरी, बऱ्याचपैकी शेतकरी दिसत आहेत. काही लोक आहेत त्या वेगवेगळ्या कामासाठी आलेले आहेत. आणि या इकडे या, ही जी ही बैठक हॉल आहे, ह्या बैठक हॉलमधली गर्दी बघा, लोक भेटायला येतात. या इकडं, ह्या हॉलमध्ये खरं तर ही सर्व कामं केली जातात. कोणत्याही पद्धतीने संविधानिक पद नसताना हे टिकवणं खरं तर खूप महत्त्वाचं असतं. जे टिकवण्यात हर्षवर्धन पाटील आहेत ते यशस्वी झालेले या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. काही गावातली लोक आहेत, आपण पाहतोय, त्या बाजूला दाखवा, गावातली लोक आहेत. काम झाल्यानंतर एक आनंद असतो चेहऱ्यावर, तो चेहऱ्यावरचा आनंद आता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. या ठिकाणी या या तर हा या ठिकाणी खरं जनता दरबार मेन ठिकाण हे म्हणता येईल. याच ठिकाणावरून लोकांची कामं सोडवली जातात. या ठिकाणी कशा पद्धतीने जनता दरबारमध्ये काम चालतं आणि खरोखरच रिझल्ट मिळतोय का हे शोधण्याचा एक छोटासा प्रयत्न हे आपण बघतोय. गणेशवाडीचेच आहेत ना सगळे, सग सगळेजण गणेशवाडीची ही सगळी मंडळी आहेत, ज्येष्ठ लोक आहेत. नक्की काय काम घेऊन आलते हे मला माहीत नाही. आता बाहेर निघले त्यानंतर मी त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी खास थांबवले. तुमचं गणेशवाडी काय नाव काय तुमचं?
बापूराव शिंदे.
बापूराव शिंदे. काय काम होतं तुमचं?
गावातली कामं कारकोळ किरकोळ कुठं गटारीचं आहे, ला लाईटचं आहे, ताराचं आहे, रस्त्याचं आहे, ही सगळी कामं काय झाली ती काय होणार आहे ती महिन्या पंधरा दिवसात काय बाय झालेली आहे ती मंजूर
झाले. मग आता आता तुम्ही जी कामं सांगितलेली असतील, नवीन कामं किंवा काय, त्याला सिग्नल मिळाला काय?
हां, हां, मिळणार की, आम्हाला खात्री आहे त्याची.
बर.
हां.
कुठलंही पद नाही काय नाही, हे कसं शक्य आहे हर्षवर्धन?
म्हणजे आम्ही पहिल्यापासून पद नसलं तर त्या गावाचा आमचा विकास त्यांनीच केला आणि आम्ही त्यांच्या मागं असतो.
बर.
बा बाकीचं आम्हाला दुसरं कोणाच्या विषयीच घ्यायची गरज नाही.
आता आमदारकी आली,
आमदार गेला तर आमदारकीच्या मागं आम्ही आहे की त्यांच्या.
बर.
हां, काय होणार तर शंभर टक्के होत असतं, त्याला काय.
काय होईल यावेळेस? चला, वातावरण एक राजकीय तयार झालेलं आहे तालुक्यात, म्हणून मुद्दा म्हणून विचारलं. तर अशा पद्धतीने छोटी मोठी कामं जी आहेत ना, गटारे जी असतील, रस्ते जे असतील, ती कामं हर्षवर्धन पाटलांकडून होतेत असंच म्हण म्हणता येईल, बरोबर आहे?
बरोबर.
काय आणखी काय काय केलेलं आहे गावामध्ये त्यांनी?
गावाने सगळेच सोय केली, गटारीची सोय केली, राहण्याचे लोकांचे घरकुले दिले ती.
हम्म.
हां.
मग ह्या सगळे कामं त्यांच्याकडून होत आहेत का दुसरी कुठून?
ग्रामपंचायतीमार्फत, म्हणजे ती सांगतात ग्रामपंचायत मार्फत होते हां.
होते ते. आणखी काही लोकांची आपण प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करूया. ही लोक जे आहेत ना हर्षवर्धन पाटलांना भेटून चाललेले आहेत, त्यांनाही विचारू आपण नक्की काय काम होतं. कोण बोलेल बरं? बोलतात का बाबा? येत आहे का इथं? इथं या की. का का कशासाठी आलता तुम्ही?
घर घरगुती काम होतं ना.
घरगुती काम होतं. झालंय का?
मामदारकडे झालं झालं होतंय, पूर्वीपासून होतंय, आता बी होतंय.
काम होते ती
काम पूर्ण भाव करते ती.
पण आता तो कुठले संवैधानिक पद नाही काय नाही, कसं काय शक्य?
पद नसलं तर माझं करते ती.
करते ती.
वॉटर सप्लाय करते, एस टी करते ती, कुठलं काय असेल ते काम सांगितलं माझं करते ती. कोणाला न्यावं लागत आणावं लागत नाही. गाय वासरापासून मी आहे, मत अजून हुकलं नाही, हुकू बी देत नाही.
बर. बर बर.
कोणाला न्यावं लागत नाही, आणावं लागत नाही. पूर्ण माझी काम.
गाव कुठलं तुमचं?
माझं गाव पूर्ण निर्निम गाव होतं.
बर.
दोन हजार अकरा बावड्यामध्ये आलोय.
बर.
त्यांच्याच आशीर्वादाने आलो, त्यांच्याच कामाने आलो, त्यांनीच.
बरं, आता इथंच राहता, ह्याच गावात राहता. तुमचं गाव कुठलं?
बावडा.
बावडाच आहे. काय काम होतं तुमचं?
माझं तहसील ऑफिसचं काम होतं, शेतीविषयक. ते सरांना भेटल्यावर झालं सॉल्व.
सॉल्व झालं.
हो.
तुमचं कुठलं गाव?
गणेशवाडी.
तुमचं काय गाव?
आमचं गणेशवाडीतली काम होती रस्त्याची.
हा, ती सार्वजनिक आता बोलली लोक मला ते. बरोबर बरोबर. तर ही छोटी मोठी कामं होतात. आता तुमचं का गाव कुठलं? गाव कुठलं?
बावडा.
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 सगळे बावडा बावड्यातले आले का काय?
नाही, आम्ही ग्रामपंचायत सदस्य असल्यामुळे आमच्या वार्डमधले काही लोकांच्या अडी अडचणी असतात, त्यासाठी मी आलो. मी माझ्या कामासाठी नाही, लोकांच्या कामासाठी आलो. लोकांच्या दवाखान्याचे हे काम असते, झाले.
झाले
आता झाला फोन, ते भाऊंनी लगेच ते काम मार्गी लावलं. ते लगेच लगेच झालं काम.
झटपट काम होते म्हणा. झटपट काम होते का पाटील? सरपंच बघा, निरनिमगावचे सरपंच आहेत हा. काय लेट झालं?
जरा उशीर झाला आहे.
बरं, काय आज काय काय काम काढलं?
साहेबाकडेच काम होतं.
बर, काम होतेत का?
काम एक नंबरचे.
एक नंबर आमदार नाही ती काय इतके वर्ष झालं कशी शक्य कसं आहे?
एक नंबर एक नंबर. आमदार घरांशाहीच आहे त्या पद्धतीचे, त्याच्यामुळे आमदार असावा असं काय नियमच नाही.
नियम नाही.
हा हा नाही.
बर, तुमचं काय होतं?
मी आता साहेबांचंच काम करतो.
बर,
पहिल्यापासून साहेबांचं सगळं सोशल मीडिया.
आज काय काम? आज काय काम?
आज लोकांची कामं घेऊन आलोय. माझे तर काम पूर्ण हो हो हो.
झाली कामं झाली? तर
सर्व लोकांची कामं इथं शंभर टक्के होतात.
हा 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 हा. दादा एक एक मिनिट, ही ही वयस्कर व्यक्ती आहे जरा. ओ बाबा, गाव कुठलं? बावडाच आहे का? या या, तुम्ही कटाळ्याला इथे या, या इथं बसू आपण. बसा. कुठलं गाव म्हणला?
बावड.
काय नाव आहे?
अर्जुन किसन गायकवाड.
काय वय किती आहे?
वय असेल की सत्तर ते पंच्याहत्तर.
मग ह्या वयात काय काम काढलं भाऊकड?
काय नाही, उग चेहरा बघायसाठी.
काय सांगता, कोणाचा चेहरा बरं?
भाऊंचा.
भाऊंचा. लक्षात घ्या.
बघितलं लय दिवस बघितलं नव्हतं भाऊंला, नाही भेटाय आलतो.
आ, आ? काय हम्म. मित्रांनो लक्षात घ्या, सत्तर वय कुठलंही वैयक्तिक किंवा सार्वजनिक काम घेऊन आलेले नाहीत, तर कशासाठी आलेत?
फक्त भाऊला बघायसाठी.
फक्त भाऊला बघायसाठी आलेत. म्हणजेच यावरून लक्षात घ्या, हर्षवर्धन पाटील यांचा चाहता वर्ग फक्त युवा वर्ग नाही, तर असे सत्तर वर्षाची वृद्ध लोक सुद्धा आहेत की जे फक्त खूप दिवस झालं चेहरा बघितला नाही आणि चेहरा बघण्यासाठी आलोय आज, असं खरं तर या ठिकाणी प्रतिक्रिया मिळाली. तर आपण आणखी आतमध्ये जाऊन हर्षवर्धन पाटील यांना काय वाटतं ह्या जनता दरबाराबद्दल, लोकांकडून त्यांना रिस्पॉन्स कसा मिळतोय, ही खरं तर पाहण्यासाठी आपण आता त्यांच्याकडे जाणार आहोत. एक दोन मिनटं फक्त त्यांची बातचीत करू आणि हा एपिसोड संपवू. चला. जनता दरबारमध्ये कशी कामं होतात ही एक खरं तर दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. समोर बघा, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील आहेत, काही ग्रामस्थ आलेत निरनिमगावचं, काही महिला आहेत, त्यांची कामं या ठिकाणी बघा परफेक्ट होत आहेत आणि समोरासमोर बसून आवश्यक प्रशासकाला फोन करून, अधिकाऱ्याला फोन करून या ठिकाणी ते कामं सोडवली जातात. आपण थोडंसं हे लोक उठले ना, हर्षवर्धन पाटलांबरोबर बोलण्याचा एक प्रयत्न करू, थोडंसं वेट करा.
नक्की कशा पद्धतीने काम चालतंय हे सगळं दाखवलंय आपण, लोकांच्या प्रतिक्रिया काय आल्यात हे पण दाखवलंय. पण हे सर्व केल्यानंतर हर्षवर्धन पाटील यांच्याशी बोलणं संयुक्त वाटलं, त्यामुळं आपण तिथं आलोय. अं, भाऊ, काय सांगाल कशा पद्धतीने आणि लोकांची नेमकी कामं क का असतात? का बाहेर बघितलं आम्ही तुफान गर्दी आहे, लोकांची कामं काय आहेत नक्की?
नाही, एक तर असं आहे की अं, ही सगळी छोटी छोटी गाव लेवलची प्रशासनामधली कामं आहे. ती कामं कोणती आहे? ती माझा रस्ता अडवलेला आहे, त्याचं हेरिंग होत नाही. माझ्या रस्त्याचं हेरिंग झालं आहे, त्याचा निकाल होत नाही. माझ्या रस्त्याचा निकाल लागला पण परत माणूस अपिलात गेला आहे, परत थांबलं आहे. आणि म्हणून प्रशासनामधून ज्या काही सामान्य माणसांची जी कामं व्हायला पाहिजेत ती दुर्दैवानं होत नाहीत. म्हणून ही सगळी गर्दी व्यक्तिगत कामासाठी नाही, ही सार्वजनिक स्वरूपाच्या कामासाठी. आता बऱ्याच ठिकाणी डी पी जळलेले आहेत, बऱ्याच ठिकाणी स्ट्रीट लाईटचे प्रॉब्लेम्स आहेत, बऱ्याच ठिकाणी पांदन रस्त्याचे प्रॉब्लेम आहेत, बऱ्याच ठिकाणी गटरी तुंबल्या गेलेल्या आहेत, बऱ्याच ठिकाणी गावागावामध्ये काही ठिकाणी वॉटर सप्लायची कामं चालली आहेत, ती कामं निकृष्ट दर्जाची कामं आहेत. काही ठिकाणी योजना झाल्यात पण त्या चालत नाहीत. गावातनं रस्ता गेला आहे, वस्तीवरनं रस्ता गेला आहे, त्या रस्त्या उखडला गेला आहे सगळा, आता तिथनं चालत पण जाता येत नाही ह्या पावसाळ्यामध्ये. तर अशा स्वरूपाची कामं आहेत. पुन्हा काही खोट्या नाट्या केसेस दाखल केल्या जातात पोलीस स्टेशनमध्ये. आता काही महिला आल्या, अशा प्रकारच्या बऱ्याच केसेस घडत आहेत. आणि म्हणून सामान्य जनता, खरं म्हणजे प्रशासन किंवा जे कोणी प्रतिनिधी असतात हे सामान्य माणसांची कामं ही साधारणतः झाली पाहिजे आणि बऱ्याच ठिकाणी ती कामं होत नाहीत. म्हणून ही असे जनता दरबार वगैरे आपल्याला लोकांना भेटून घ्यावं लागतं. आणि म्हणून इथं आल्यानंतर अगदी तलाट्याच्या लेवलचं जरी काम असलं, आता काही ठिकाणी ग्रामसेवकसुद्धा घराच्या नोंदी करत नाहीत, काही ठिकाणी शाळेचे दाखलेसुद्धा मिळत नाहीत, काही मुलांना प्रवेशसुद्धा मिळत नाहीत, काही ठिकाणी अंगणवाडीची मदतनीसची जागा ही पाच पाच वर्ष भरली जात नाही, स्टाफ कमी पडतोय. तर ह्या सगळ्या गोष्टीमुळं सामान्य लोक त्रस्त झालेले आहेत आणि जी छोटी छोटी कामं सहजपणाने जी व्हायला पाहिजे ती दुर्दैवानं होत नाहीत आणि त्याच्यामुळं ही लोकांच्यामध्ये असा एक अनरेस्ट तयार झाला आहे.
गेले दहा वर्ष झालं बघतोय आपण की कुठल्याही प्रकारे संविधानिक पदावर नाहीत तुम्ही, प्रचंड गर्दी, लोक अजूनही जोडले गेलेले आहेत. काय जादू आहे नेमकी नेमकी आणि ह्या लोकांचं काम करण्यामध्ये काय वाटतं, हे काम झाल्यानंतर स्वतःला समाधान किंवा काय?
नाही नाही, एक असं आहे की आम्ही कैलासवासी शंकररावजी पाटील घोलप साहेब ह्यांच्या तालमीमध्ये आम्ही तयार झालेले कार्यकर्ते आहोत. त्यातून आम्ही नेतृत्व करायला पुढं आलो. सामान्य माणसाची नाळ ही कायमच आमची जोडले गेलेले, आम्ही ती टिकवली आणि पुढंसुद्धा आम्ही टिकवणार ते. त्याचं कारण असं आहे की आज इथं कुठल्याही संविधान पदावरती गेले दहा वर्षे मी नाही आहे, परंतु आजही आम्ही एक ह्या सगळ्यांचा एक सहकार्य म्हणून, ह्या सगळ्या लोकांचा एक विश्वास आहे आमच्यावर, एक कुटुंबातला प्रमुख म्हणून आमच्यावर विश्वास आहे, म्हणून माणसं अपेक्षेनं आशेनं ही कामं घेऊन येतात. आम्ही त्यांची कामं तेवढ्या तत्परतेने करतो आणि त्याचं काम झाल्यानंतर ते जे मानसिक समाधान मिळतं आम्हाला, मानसिक आनंद जो मिळतो आपल्याला, हा तर वैयक्तिक माझं काहीच नाही याच्यामध्ये, पण सामान्य माणसांची कामं झाल्यानंतर जो समाधान मिळतं आपल्याला, त्याच्यासाठी आपण सार्वजनिक जीवनामध्ये काम करणारे आपण कार्यकर्ते आहेत. खरं म्हणजे ह्या तालुक्यामधलं काम करण्याची पद्धत ही वेगळी आहे किंवा कोणी आपलं काम केलं आहे का नाही केलं हा विचार आम्ही कधी करत नाही. आलेला सामान्य माणूस आज इथं इथं काय कोणाला गाडी घोडा दिला नाही, काय नाही काय नाही, फक्त आम्ही लोकांना कळवलं की बाबा मी इथं उप तुमच्यासाठी उपलब्ध आहे, तर तेवढ्या एका मेसेजवर ही माणसं जमतात. त्याचं कारण असं आहे की सातत्यानं आपण ग्राउंड लेवलला काम करतो. आता काही ठिकाणी डॉ डॉग बाईटची इंजेक्शन नाहीत, स्नेक बाईटची इंजेक्शन नाहीत, ओ पी डी बऱ्याचशा ग्रामीण रुग्णालयामध्ये, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ओ पी डीच बंद आहेत. मग गरीब माणसाने जायचो कोणाकडं? आज तेवढं आम्ही एक दहा कोटीचं ग्रामीण रुग्णालय बांधलं इंदापूरला. आज इथं बावड्याला आम्ही एक मोठं ग्रामीण रुग्णालय बांधलं. इथं आठ कोटीची इमारत आहे, इथं स्टाफ नाही, इथं सिस्टर नाहीत, डॉक्टर नाहीत. वारंवार आम्ही सांगतोय की बाबा ही कामं तुम्ही करा, ह्यातनं लोकांना आणि आज वैद्यकीय सेवा महागडी झालेली आहे. सामान्य गरीब माणसाला जर आता डेंग्यूची साथ चालू आहे, त्याच्यानंतर मलेरियाची साथ चालू आहे, बऱ्याच घरटी एक एक माणूस दुर्दैवानं आजारी पडला ह्या व्हायरल इन्फेक्शनमुळं. एक माणूस आजारी पडला तर पाच पन्नास हजार रुपये खर्च येतोय, त्यांनी कुठनं करायचा? आणि म्हणून हे सगळं जे आहे मला असं वाटतं हे थोडंसं दुरुस्त होण्याची आवश्यकता आहे. ह्याच्यामध्ये लोकांचा पब्लिक क्राय ज्याला म्हणतो आपण, ही गर्दी म्हणजे ही पब्लिक क्राय आहे. आमची कामं होत नाहीत, आम्हाला न्याय मिळत नाही, आमच्या लहान लहान गोष्टीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी अडवलं जातं, हा पब्लिक क्राय आहे. मला असं वाटतं की हा दूर व्हावा आणि ह्यातून लोकांची कामं व्हावीत. आम्ही आता इथं येईल त्या माणसाचा अधिकाऱ्यांना फोन लावतो आम्ही आम्ही त्यांना सांगतो, अरे बाबा तुझी नेमणूक आहे ह्या कामासाठी, तुला सरकारने नेमलं आहे ह्या कामासाठी, जे नियमाप्रमाणे ते तरी कर. तर अशी परिस्थिती आज झालेली आहे, म्हणून ही गर्दी सातत्यानं वाढत चाललेली आहे. तळमळ वाटते की ह्यांची कामं व्हावीत आणि ती कामं झाल्यानंतर होतात कामं, नाही असं नाही, जर होत नसते कामं तर एवढी माणसं झाली नसती. सांगतो, कामं होतात, अधिकाऱ्यांनी आम्ही सांगितलं तर ऐकतात, आमची पण त्यांना काम सांगण्याची पद्धत वेगळी आहे. जे योग्य आहे ते आम्ही योग्यच काम सांगतो, अयोग्य असेल आम्ही अयोग्य काम सांगत नाही. कोणावर अन्याय करण्याचं कामही आम्ही कधी सांगत नाही आणि कोणावर अन्याय झाला असेल तर त्या न्यायासाठी भूमिका पण स्पष्टपणे आम्ही घेतो. ह्या पद्धतीने काम चाललं आहे.
छोटासा ना अगदी महत्त्वाचा प्रश्न, हे सर्व जी काम आहेत ना खरं तर लोकप्रतिनिधींनी करणं गरजेचं आहे, कुठंतरी लोकप्रतिनिधी कमी पडतायत का?
नाही, आता कोण कमी पडतं, काय कमी पडतं हे मी काय बोलण्याची गरज आहे असं मला वाटत नाही, पण कामं होत नाहीत ही गोष्ट खरी आहे. कामं होत नाहीत, लोकांना त्रास होतो. आता काही ठिकाणी तर पाच पाच वर्ष रेशन कार्डसुद्धा विभक्त झालं नाही. एखाद्या घरातली मुलगी लग्न होऊन दुसऱ्याच्या घरी गेली तर त्या मुलीचं ह्या रेशन कार्डावरचं नाव कमी झालं पाहिजे आणि ती ज्या कुटुंबात जाते त्या कुटुंबात तिचं नाव आलं पाहिजे. तर कुठेतरी ह्या गोष्टीमध्ये लक्ष घालण्याची आवश्यकता आहे, तरच ह्या तालुक्यातल्या सामान्य माणसाला न्याय मिळेल.
तर आपण पाहिलं की जनता दरबार नक्की कसा भरतो हे बघा. आपण गर्दी बघा, या ठिकाणी बघ गर्दी बघा. ही गर्दी कुठल्याही पद्धतीचं, मी वारंवार सांगतो की कुठल्याही पद्धतीचं संविधानिक पद नसताना ही गर्दी आहे. लोक कामं घेऊन येत आहेत आणि जी कामं आहेत ती कामं हर्षवर्धन पाटलांकडून सोडवली जातात. तालुक्यातल्या चारी बाजूनी म्हणजे कुरवली असेल, भिगवण असेल, इंदापूर असेल आणि ही साईड बावडा असेल, या चारही भागात असेच जनता दरबार भरून छोटे मोठ्या लोकांची कामं सोडवली जातात आणि ते कामं सोडवण्यामध्ये मानसिक समाधान प्राप्त होतं, असंच या ठिकाणी हर्षवर्धन पाटील यांच्याकडून सांगितलं जाते. येणाऱ्या काळात आणखी काही जनता दरबार असतील, तालुक्यातल्या घडामोडी असतील, हे दाखवण्याचा आम्ही तुमच्याकडं प्रामाणिक प्रयत्न करू. तुर्तास मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, बावडा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.